लहान मुलाच्या डोक्यावरील पहिल्या केसांचे कर्तन करण्याचा विधी मुंडन किंवा जावळ संस्कार म्हणून ओळखला जातो. तो हिंदू धर्मातील सोळा संस्कारांपैकी एक संस्कार आहे. मनुस्मृती या पौराणिक ग्रंथात चूडाकरणम च कृत्वा विद्याम अध्यम प्रयोजयेत, अर्थ बाळाच्या डोक्यावरून पहिले केस काढल्यावर त्या शिक्षणाच्या दिशेने नेले जाते. म्हणजेच जावळ हा बुद्धिशुद्धी आणि आयुष्याच्या नवीन टप्प्याचा प्रारंभ आहे. याज्ञवल्क्य स्मृती या ग्रंथात शिशोः शिरसी केशांतु शास्त्रोक्तेन विधिना छिनाती, अर्थ बालकाच्या जन्मावेळी असलेले केस गर्भाशयातील राहणीतील पापांचा नाश करण्यासाठी कापले जातात. याला गर्भसंस्कारांचा शुद्धीकरण विधी मानले गेले आहे. गृहोत्तर गृहसूत्र व धर्मसिंधू या ग्रंथांमध्ये म्हटले आहे की मुंडन केल्याने शरीरातील उष्णता संतुलित होते, मेंदूतील स्नायू म्हणजेच नर्व्स अधिक सक्रिय होतात व बालकाचं आयुष्यकाळ आणि आरोग्य वाढते. मुंडन संस्कार केवळ परंपरा नाही, तो आध्यात्मिक शुद्धीकरण, देवकृपा आणि आरोग्य संरक्षणाचा संस्कार आहे. गर्भातील अपवित्रता दूर करून बालकाला नवीन, शुभ आणि पवित्र आयुष्याची सुरुवात घडविणारा संस्कार म्हणजे मुंडन संस्कार. ओम शुभम भवतु.